नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज 13 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असल्यावर दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बाजार समितीचे नाव. नागपूरमध्ये 2000 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1875 रुपये जात आहे कांदा. तसेच येवलामध्ये 7381, जास्तीत दर 1340 रुपये, सर्वसाधारण 900 रुपये जात आहे कांदा. तसेच येवलामध्ये आजरसूलमध्ये 3431 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1221, सर्वसाधारणमध्ये 950 रुपये जात आहे कांदा. तसेच नाशिकमध्ये 2941, जास्तीत दर 1351, सर्वसाधारणमध्ये 1050 रुपये जात आहे कांदा. तसेच लासलगावमध्ये 1000, तसेच लासलगावमध्ये 15,882 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1670, सर्वसाधारणमध्ये 1251 रुपये जात आहे कांदा. तसेच लासलगाव विचरमध्ये 12,446 क्विंटलची जास्तीत दरमध्ये 1640, सर्वसाधारणमध्ये 1275 रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.